हॅलो फ्रेंड, आज आपण डाळीच्या पिठाचे धिरडे बनवणार आहेत. धिरडे छान लागतात टिफिनसाठी, पोळीसोबत खाण्यासाठी धिरडे हे छान लागतात. तुम्ही पण एकदा करून बघा. इथे मी एक वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्यात मी अर्धा चमचा हळद घातली, अर्धा चमचा तिखट घातलेलं आहे. बघू शकता इथं मी तेल घेतले, जिरे पावडर घातली त्यात. आता हा ओवा मी क्रश करून टाकते, म्हणजे त्याचा वास छान येतो आणि खायलाही चविष्ट लागतंय ते छान. मीठ टाकून घेऊया अर्धा चमचा. तुम्ही बघू शकता आता हे सगळं मिश्रण एकजीव करून घेऊया, मिक्स करूया सगळं हे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे सगळं सारखं करून घेऊया. थोडं थोडं बघत बघत पाणी घालायचं आहे आणि हे मिश्रण असं पातळ एकजीव करून घ्यायचं आहे. बघा आता तुम्ही बघू शकता हे आपलं सगळं छान झालेलं आहे. आता मी इथे गॅसवर तवा ठेवलेला आहे, त्यावर मी एक चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. आता हे तापलेलं आहे, मी यावर आता धिरड्याचं पीठ घालणार आहे. आता मी हे पीठ घातलेलं आहे. आता मी चमच्याने याला सगळं सारखं करून घेणार आहे. सगळं सारखं गोल झालं की त्यावर मी वाफ येण्यासाठी 2 ते 3 मिनटं झाकण ठेवणार आहे. तुम्ही बघू शकता मी आता झाकण ठेवलेलं आहे. आपले 3 ते 4 मिनटं मी झाकण काढलं आहे. बघा तुम्ही, हे झालेलं आहे आपलं धिरडं, खाली अजिबात चिकटलेलं नाही आहे. तुम्ही बघू शकता खूप छान रेसिपी आहे, करून बघा. आता मी याच्या साईडला सगळीकडे तेल घालणार आहे. आता आपण याची खालची बाजू बघूया झाली आहे की नाही. तर मी आता उलटते त्याला. हां, छान झाली ही. तुम्ही पण करून बघा. हे मी 2 धिरडे तयार केले. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.